गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आलो शेतात. हे आपल्या इकडे मस्त पत्र गित्र टाकलेत. आत्ताच बैल गेले बाहेर काढेत, तिकडे नेऊन बांधलेत. रात्रभर रिमझिम पाऊस चालू होता. कापसासाठी मस्त झाला. कापसाला नेमकीच काल खत खुरपणी दोन्ही पण आवरलं. आपला कापूस मग रात्रभर टिप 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 मस्त पाऊस झाला. त्याच्यामुळे आता जरा कापसा पण तेज दिसायली. तर म्हणलं चला, चालता चालता आपलं एक व्हिडिओ तो बनता है. आत्ताच बैल बाहेर काढी, म्हणलं एकदा फेरफटका मारावा. हौद भरायचा होता पण आता लाईटच नाही. तर बघा कापसाची क्वालिटी. तरी कापूस ह्या वर्षी आता म्हणावं तसं नाही, टायमाला पेरणी होऊन पण. पण चला, नसल्यापरी झालं थोडंफार असं का तसं पण काम चालू. हे आपला छोटासा छोटासा हौद, हे हौद भरायचा होता. आता पाणी आहे तसं हौदात, पण एकदा भरून घेतलं म्हणजे ताण नाही. हे बघा, इतकं मस्त वातावरण झालं ना, खूपच छान. तुम्हाला वातावरण दाखवतो जरा. हे बघा, सकाळचे 8 वाजले, ते मस्त नजारा आहे. त्यात पुन्हा हिरवळ खूपच मस्त झाले. ते आपली इरले पण पाणी वाढलं आता. तर चला, एकदा आता बैला बसलो, थोडं साफसफाई करतो. ते आवरलं एकदा तिकडे चक्कर मारू. तिकडं नेमकं काल खत फेकलं, बघू खताचं पाणी गिनी झालं का नाही. तर चला मग, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर झाली आपली साफसफाई. हे बघा आपला आखाडा, बाजे सगळे, चूल गेले चहा पाण्याला, बैल इथं बांधायचे. तर चला जाऊ तिकडे एकदा, बघू तिकडचं कसं काय झालं. तर हे बघा, इकडच्या शेतात आलो होतं.
ह्या कापसाला कालच खत घातलं आहे. खत घालून काल वखरणी झाली त्याची. आणि एक वरचं ढेरले. आता एकदा फवारणी करायची. हे बघा, हे एक आहे. हे इकडं फुलीवर आहे आणि ते लावलं तिकडं पट्ट्यावर आहे सध्या. म्हणून बघावं काय फरक पडतं तर. तशी तूट झाली खूप. हो द्या. याचं खुरपण आधीच आवरलं होतं. याला परवा टाकला आणि याला काल टाकला. फास्ट आवरलं जरा काम. तर आता फवारणी करायची, नेमकं काय काय फवारावं ते कमेंटमध्ये सांगा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज बी आता काय पाऊस येतो का काय माहीत. तर चला, हळू मोठ्यानं आपलं जातो घरी. गाडी आणली पण गाडी लांबच सोडली. रस्ता असा झाला आहे, रस्त्यामुळं गाडी सगळी रस्त्यात आडीन उभीन घसराघसरी होऊ लागली. त्याच्यामुळे तिकडंच लांब सोडली जरा. चला, पाय पाय जाते. तर चला, आता सगळं काम झालं आपलं ओके. जातो घरी. घरी पण आता खूप काम आहेत. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.